मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. मित्रांनो, नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा तसेच भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये अवकाळी पावसानं सध्या थैमान घातलंय. तर या वातावरणाची पूर्वकल्पना मागील दोन दिवसापासून आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून देत आलेलो आहे. तसेच आता उद्याच्या तारखेला वातावरणाचा काय मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे या बाबतीत देखील आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोतच. तर सगळ्यांना विनंती आहे, लाईव्हची जी लिंक आहे ती आपल्या प्रोफाईलवरती शेअर करत चला किंवा इतरही ग्रुपमध्ये शेअर करा आणि आलेल्या सर्वांनी एक लाईक मात्र आज तरी देऊन टाकाच. ठीक आहे, तर आपण सुरुवात करतोय आपल्या विशेष म्हणजे आज संध्याकाळी सुरू असलेला पावसाचा रडार कुठे सरकणार आहे या बाबतीत, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला कुणाचा कांदा वगैरे झाकायचा राहिला असेल त्यांना ह्या वातावरणापासून आपल्या नुकसानीला सामोरं जायची वेळ येणार नाहीये. तर वर्धेच्या प्रमुख भागांमध्ये दिग्रस परिसरामध्ये तुरळक ठिकाणी, नेर, यवतमाळ, घटंजी परिसरामध्ये आजच्या तारखेला वातावरणाचा प्रभाव जास्त राहणार आहे. घटंजी, केलापूर भागात देखील ही कंडिशन जास्त राहणार आहे. वातावरणाची सक्रिय असलेली परिस्थिती अमरावती जिल्हा, शहर परिसर, पूर्व भाग, त्यानंतर इकडे मूर्तिजापूरपर्यंत सुद्धा याची मजल वाढलेली आहे. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांना याचा अलर्ट बसणार आहे. त्यानंतर राळेगाव सिंधी परिसर, हिंगणघाट परिसर, नागपूर जिल्ह्यामध्ये तर मगाशीच दुपारीच पावसाचं आगमन झालेलं होतं, तिथे देखील अवकाळी पाऊस तो बरसलेला आहे. सध्या काही ठिकाणी खवल्या खवल्याचा आभार, तर काही ठिकाणी वातावरणाचे थोडाफार रिझल्ट चांगल्या पद्धतीने दिसतो आहे. तो म्हणजे हिंगोलीचा पश्चिमेकडील भागामध्ये वातावरण हे चांगल्या पद्धतीने ढगाळ झालेलं आहे. इथे मोजक्या ठिकाणी पाऊस होण्याचे संकेत आज संध्याकाळी किंवा मध्यरात्रीपर्यंत आहे. जिंतूर तालुका आणि सेलू तालुक्याच्या बहुतांश भागांमध्ये, सेलू पूर्व भाग, जिंतूर दक्षिण भागामध्ये वातावरण हे सक्रिय झालेलं आहे. इथे तुरळक ठिकाणी आजच्या डेटला देखील पाऊस होऊ शकतो. आज आपण ही पाहिली कंडिशन. तर आता मालेगाव, जळगाव या भागातही वातावरण सक्रिय आहे, पण वातावरणाच्या ज्या दाबाचं जे प्रमाण आहे हे कमी असल्यामुळे, बाष्पसंख्यांची जाडी कमी असल्यामुळे या मालेगाव ते नाशिकच्या निफाड परिसरामध्ये तुरळक ठिकाणी खवल्या खवल्याच्या आभाळामुळे पाऊस होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर जामनेर, जळगाव दक्षिण पूर्व भाग तसेच पश्चिम भागात अमळनेर, एरंडोल, पाचोरा परिसरामध्ये, सोयगाव परिसरामध्ये देखील किरकोळ अशा पावसाची नोंद होऊ शकते. इथे ढगाळलेली परिस्थिती वरणगाव परिसरापर्यंत देखील आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या भागाचा आपल्या कांदा पिकांचं संरक्षणासाठी हा अंदाज व्यक्त केला जातोय. ठीक आहे, त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळते, पावसाची शक्यता नाही. सोलापूरच्या उत्तरेकडील भागामध्ये किरकोळ अशा स्वरूपाचा लोहारकुल भागामध्ये मोजक्या ठिकाणी आजही संध्याकाळी हलक्या सरी एखाद दोन गावांना होऊ शकतात, सर्वदूर पावसाची नोंद नाही.
तर आता उद्याची कंडिशन बघा. उद्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती दुपारात सक्रिय होणार आहे. या भागामध्ये ढगाळलेली परिस्थिती सक्रिय झाल्यामुळे शेतकऱ्यांना थोडा अडथळा आणि धाक वाढणार आहे. तो भाग म्हणजे बेळगावपासून कोल्हापूर पट्टा तर कोल्हापूरपासून सांगली पुणे पट्ट्यामध्ये वातावरण उद्या सक्रिय होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी उद्या या भागातल्या परिसरातल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी कांदा पिकाचं योग्य नियोजन करावं लागणार आहे. त्यामुळे हा अलर्ट तुमच्या भागामध्ये देण्यात येईल. पाऊस सर्वदूर नाहीये, काळजी करू नका, फारसं काही नुकसान करणार नाहीये, मात्र चार दोन गावांना याचा फटकारे वगैरे होत राहणार आहे. उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये शिर्डी परिसरामध्ये, राहुरी परिसरामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे. इथे चार दोन गावाला का होईना उद्या दहा तारखेला ह्या पावसाची नोंद होईल. त्यानंतर कन्नड भागामध्ये वातावरण हे ढगाळलेलं असल्यामुळे एक दोन ठिकाणी पावसाचे चान्सेस इथेही आहेत उद्याच्या डेटला. त्यानंतर उद्याची संध्याकाळ वातावरणासाठी सक्रिय असलेला भाग म्हणजे लातूर जिल्हा, त्यानंतर पुण्याचा इंदापूर पुणे परिसर, बारामती शहर परिसर, त्यानंतर सोलापूर दक्षिण उत्तर भाग, त्यानंतर सांगली जे काही साताऱ्याचा परिसर आहे अशा भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची नोंद होणार आहे. वातावरण प्रचंड भयानक गरमीचं असून या वातावरणाचा जो दाब आहे हा दक्षिण महाराष्ट्रावरती उद्या नाशिक शहर, शिर्डी परिसर, त्यानंतर पुण्याचा बहुतांश तोरणा वगैरे भाग, साताऱ्याचा वाई ते पश्चिमेकडील भाग, त्यानंतर सांगलीचा जो काही उत्तरेकडील भाग आहे तिथे पावसाची नोंद होणार आहे. उद्याची दहा तारखेला ह्या भागातल्या शेतकऱ्यांनी अलर्टवरती राहायचं आहे. उद्या लातूरामध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी गडगडाटी वातावरण बनण्याचे चान्सेस आहेत. गरमीची लेवल हाय लेवलवरती उद्याही या भागामध्ये असणार आहे. राज्यामध्ये पंधरा ते सोळा तारखेपर्यंत तापतं ऊन आणि हाय लेवलवर असलेली गरमी ही चौ आणखी चार ते पाच दिवस कायम राहणार आहे. त्यानंतर पुण्याच्या बहुतांश भागामध्ये उद्या आभाळांची गर्दी वाढत असल्यामुळे जसे की बारामती वगैरे परिसर, त्यानंतर पुण्याचा खेड, तोरणा, उत्तरेकडील जुन्नर परिसर या भागात देखील नोंद होणार आहे. पावसाची जी कंडिशन आहे ती मध्यम स्वरूपाची आहे, तर काही ठिकाणी नुसतं वारं येऊन वातावरण हे डायव्हर्ट होण्याच्या मार्गावरती आहे. आता ही झाली उद्याची कंडिशन. अजून याच्यावरती आपण सविस्तर बोलणारच आहोत. तत्पूर्वी परवाच्या कंडिशनवरती देखील बोलूयात. शुक्रवारी वातावरण जे आहे हे धुरसड धुरकट वातावरण बघायला मिळणार आहे. यामध्ये विदर्भावरती याचे फारसे परिणाम पाहायला मिळतील. वातावरणाची जी कंडिशन आहे ती भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव या परिसरामध्ये स्थानिक वातावरणाचा एखाद दोन गावांना पाऊस होईल. मित्रांनो, ही कंडिशन मल्टिपलमध्ये पडल्यामुळे या भागामध्ये काही ठिकाणी वादळी वारे देखील सुटू शकतात, पण वातावरण हे मागच्या कंडिशन हे उद्याच्या तारखेला नाहीये. तर या वातावरणाचा परिणाम दक्षिण महाराष्ट्रातील बघा, सांगलीचा उत्तरेकडील सांगोले वगैरे पट्टा या परिसरामध्ये, बारामतीच्या दक्षिणेकडील भागामध्ये किरकोळ असा स्वरूपाचा पाऊस पण मध्यम ठिकाणी वारे वगैरे सुटू शकतात अशी कंडिशन आहे. या तारखेला नांदेड, परभणी, गंगाखेड परिसर या शेतकऱ्यांनी देखील अलर्टवरती राहायचं आहे. आता थोडं आपण सविस्तरवरती बघूयात. दहा तारखेची कंडिशन पुन्हा रिपोर्ट करतोय, सगळ्यांनी लक्षात घ्या.
नाशिक क्षेत्राच्या दक्षिणेकडील सिन्नर वगैरे पट्ट्यामध्ये इगतपुरीचा विशेष करून भाग या भागामध्ये उद्या वातावरण हे सक्रिय होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी उद्याच्या वातावरणाचा आढावा घेण्यासाठी अलर्टवरती राहा आणि अकोले परिसर या भागात देखील उद्या एक दोन ठिकाणी सक्रिय परिस्थिती राहणार आहे. त्यानंतर पुण्याच्या काही बहुतांश भागामध्ये उद्या गरमीची लेवल अजून हाय लेवलवरती जाईल. ढगांची कंडिशन पश्चिमी मार्गे येत असल्यामुळे या भागांमध्ये अल्ट्रा सिरसचं प्रमाण देखील वाढतं आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर साताऱ्याची जी काही दक्षिणेकडील कराड, मायणी, वाळूज, विटा परिसर, इस्लामपूर परिसर, सांगलीचा इचलकरंजी, कोल्हापूर एरियापासला जो भाग आहे, कागल परिसर जो आहे, या परिसरात देखील स्थानिक वातावरणाचा पाऊस होणार आहे. काही ठिकाणी वादळ देखील याच्यामध्ये राहू शकतात. आता कर्नाटकमध्ये बघतोय बेळगाव, निपाणी, संकेश्वरा, गोकक, खानापूर, सुदावत्ती, नरगुंड, धारवाड, हुबळी या परिसरात देखील वातावरण हे अधिक भयंकर सक्रिय होणार आहे. हुबळीपासून अंतारे अंदाजे हसपेटे नावाचं एक शहर आहे, या शहर.